हॅलो, माझं नाव अथर्व. मी आजपर्यंत तुम्हाला भरपूर पक्षी आणि प्राण्यांची माहिती सांगितली आहे. पण आज मी पक्ष्यांचा राजा गरुड याची माहिती सांगणार आहे. तर गरुड हा पक्ष्यांचा राजा, विष्णूचा वाहन म्हटलं जातो. अजून तो जंगलात, डोंगरात, पहाडात दिसतो, जंगलात पण दिसतो. अजून त्याचे रंग कोणते असतात? पिवळा, तपकिरी, काळा, पिवळा असे रंगबिरंग, असे वेगळे वेगळे रंगाचे असतात. अजून त्याचे कितने प्रजाती आहेत? तर 60. अजून त्याने एकदा जो पंख जो असताना त्याचे, त्याने एकदाचे जो फडफडले ना, तर तो पंखा विद्युत फडफड पण तो खूप उंचपर्यंत उडू शकतो. अजून तो ससा, साप, उंदीर खातो. अजून तो त्याची जो आणि चोच असते ती थोडी वाकलेली असते, त्याला दोन डोळे असतात. अजून त्याची जो बघितची जो नजर आहे ती खूप स्ट्रॉंग असते. म्हणून खालच्या प्राण्यांना बघून तो त्यांची सुद्धा शिकार करू शकतो. अजून हा खूप हुशार पक्षी असतो. अजून त्याचं जगण्याचं आयुष्य असतं 70, म्हणून तो 1940पर्यंत शिकार करू शकतो आणि तो जगू शकतो 70पर्यंत. पण तो आता हळूहळू हळू वीक होत जातो. मग तो जसं वीक होत जातो तसं तो कुणाची शिकार करू शकत नाही. अजून तो दुसऱ्यांच्या घरावर कब्जा करून घेतो. मग 2 ते 3 अंडीला तो जन्म देतो. अजून त्यांचे सांभाळ, लक्ष द्यायचं काम तो करतो. मग 36 दिवसांनी त्याचं अंडीतनं पिल्लं बाहेर येतात. तो एका तासात 210 किलोमीटरपर्यंत उडू पण सुद्धा उडू शकतो, म्हणजे उडू शकतो.
अजून तो खूप हुशार पक्षी. त्याची जो चोच असते ती पण खूप तीक्ष्ण असते. म्हणजे शिकार झाल्यावर त्याला खायला सोपं जाईल म्हणून त्याची चोच जो आहे ती पण खूप स्ट्रॉंग असते. आणि तो पाण्यात जर का मासे असतील तर मग त्यांची सुद्धा शिकार करू शकतो. अजून तर अशी आपण गरुडाची माहिती बघितली. अशी माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.